विराट कोहली यांच्या प्रेरणेनं WPL मध्ये पर्पल कॅप जिंकणारी श्रेयंका पाटील. तुम्हाला माहिती आहे का, बंगळुरूच्या या क्रिकेटरनं विराट कोहली यांच्याकडून प्रेरणा घेऊन WPL मध्ये सर्वाधिक बळी घेऊन पर्पल कॅप जिंकली आहे. श्रेयंका पाटील यांचा जन्म 31 जुलै 2002 रोजी बंगळुरू येथे झाला. लहानपणापासूनच तिला क्रिकेटची आवड होती आणि विराट कोहली तिचे आदर्श होते. तिच्या पालकांनी तिची प्रतिभा ओळखली आणि तिला पाठिंबा दिला. तिनं तिच्या वडिलांच्या अकादमीत प्रशिक्षण घेतले आणि लवकरच कर्नाटकच्या 16 वर्षांखालील संघात खेळण्यास सुरुवात केली. तिने अनेक स्पर्धांमध्ये संघाचे नेतृत्व केले आणि तिच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे तिला लवकरच लक्ष वेधून घेण्यास मदत झाली. 2023 मध्ये श्रेयंका यांना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि गयाना अमेझॉन वॉरियर्स यांनी WPL आणि WCPL साठी निवडले. दोन्ही स्पर्धांमध्ये त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आणि RCBच्या विजयात महत्त्वाचे योगदान दिले. डिसेंबर 2023 मध्ये त्यांना भारतीय संघात पहिल्यांदा संधी मिळाली आणि त्याच वर्षी त्यांनी आंतरराष्ट्रीय Twenty20 मध्ये पदार्पण केले. श्रेयंका पाटील यांची कहाणी कशी वाटली कृपया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या BuzzStories media पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.